मित्रांनो नमस्कार. तुम्हाला माहिती आहे का मित्रांनो, पावसाळा जसा जसा जवळ येतो किंवा उन्हाळा आपल्या दुसऱ्या टप्प्यात म्हणजे फेब्रुवारी, मार्च, एप्रिलचा कालखंड ओलांडून तो मे आणि जूनच्या दिशेने मार्गक्रमण करतो, त्या सुमारास बाजारात काही रानमेवा येतो. आता ह्या सगळ्याच रानमेवाबद्दल मी बोलणार नाही आहे, पण एक रानमेवा असा आहे जो आंबट गोड असतो, तुरट असतो थोडासा, आणि जो आपण आणतो, धुतो, त्याच्यातलं चिकट हे काढतो आणि थोडंसं मीठ टाकून खातो. आणि हा रानमेवा जेव्हा येतो तेव्हा विक्रेते एक ललकारी देतात, लई गोड मैना, काळी काळी मैना, डोंगरची मैना, काळी काळी मैना, लई गोड मैना, डोंगरची मैना. तर असा हा रानमेवा आहे, तो विशिष्ट कालखंडात येतो. तो खायला थोडासा स्वादिष्ट, रुचकर, आरोग्याला चांगला असतो. आणि त्याच्या माध्यमातून दऱ्याखोऱ्यात किंवा रानावनात जी जाळी फुललेली असते, करवंदाची जाळी, त्या जाळीतून ठाकर बांधव, आदिवासी बांधव, गोरगरीब लोकं ती करवंद गोळा करतात पाट्यांमध्ये, ती विकतात, म्हणजे बाजारात पाठवतात, इतर ठिकाणी हातगाडीवर विकतात, टोपलीत घेऊन विकतात आणि थोडंसं जे काय पैसे आहेत ते कमवतात आणि स्वतःचा घरसंसार चालवतात. आणि ह्या करवंदाचं लोणचंही केलं जातं. आणि ही करवंद जेव्हा आपण आणतो, छोटी मोठी गोलाकार, ती धुवून जेव्हा खातो, कधी ती तांबडी असतात, आतमध्ये लालसर पांढरी निघतात, आंबट गोड अशी चव असते. आणि हा रानमेवा सगळ्यांनाच खायला आवडत असतो. आता हा रानमेवा जेव्हा आपण समुद्रसपाटीपासून देशावर येतो किंवा जाळी म्हणजे डोंगर माथ्याच्या प्रदेशातून इकडं येतो, तेव्हा विशेषतः कर्जत ते पुणे टप्प्यात रेल्वेचे जे प्लॅटफॉर्म आहेत तिथं अनेक लोकं पिशव्यांमध्ये भरून 5 रुपये 10 रुपये ही करवंद विकत असतात. तिथल्या आदिवासी बांधवांचं, ठाकर बांधवांचं हे एक उत्पन्नाचं साधन आहे. त्या त्या काळांमध्ये हादग्याची फुलं असतील, शेवगा असेल, कैरी असेल, त्याच्यानंतर जांभळं, करवंद विकून स्वतःची 2 पैसे कमवायचे. तेव्हा आपल्या जाळीमधून करवंद आणून विकणाऱ्या ह्या बंधू भगिनींच्या या छोट्याशा व्यवसायाला आपण सुद्धा हातभार लावायला हवा. घासाघीस न करता ते म्हणतील त्या पैशाला ते विकत घेऊन ते खायला हवं, त्यांनाही मदत करायला हवी. अशी ही सुंदर जाळीदार जाळीमधून येणारी करवंद आपल्या ग्रामसंस्कृती, डोंगरदऱ्यांची संस्कृती, लोकसंस्कृतीचा एक अविभाज्य भाग आहे असं म्हणायला काय हरकत नाही.
लई गोड मैना, काळी काळी मैना, डोंगरची मैना, लई गोड मैना. आणि ह्या मैनेलाच आपण करवंद असं म्हणतो. करवंद हे त्याचं मूळ नाव आहे आणि हे करवंद त्या जाळीमधून गोळा करणं एक जिकिरीचं काम असतं. जाळीमध्ये काटे असतात, ते अंगाला हाताला लागू शकतात आणि पळसाच्या पानांमध्ये ते द्रोण करून ते गोळा करायचं, धुवायचं वगैरे असं हे थोडं कष्टदायक काम आहे. तरी पण आपण करवंदाचा आस्वाद घेतो. आणि ही करवंद आपलं खाद्यसंस्कृती, लोकसंस्कृती, भाषा संस्कृती आणि साहित्य संस्कृतीमध्ये सुद्धा एक मानाचं पान मिळवून आहे. कसं तर जाळीमध्ये पिकली करवंद अशी एक लावणी आहे. ती लावणी अत्यंत सुंदर लिहिलेली आहे. त्याच्यावरचं पदन्यास, नृत्यसुद्धा अत्यंत सुंदर आहे आणि अत्यंत चांगलं संगीत, चांगलं गायन त्याच्यात आपल्याला ऐकायला मिळेल. त्याचं सगळे बारकावे म्हणजे जी माहिती आहे ती आपण गुगलवर शोधणंच योग्य राहील. मी सांगणार नाही इथे. फक्त ती लावणीची जी कडवी आहे ती आपण आत्ता तुमच्यापुढे सादर करणार आहे मी, कारण त्याच्यातून आपल्याला अंदाज येईल की नेमकं त्याच्यामध्ये काय म्हणलंय ते. भर उन्हात बसली धरून सावली गुर, नाही चिंता त्यांची तिन्ही सांज पातुर. चला दोघं मिळून चढू टेकडीवर, चढता चढता धरा हात की वाट नसे रुंद. जाळीमंदी पिकली करवंद, जाळीमंदी पिकली करवंद. तुम्ही बाळपणापासून जीवाच मैतर, ही तरुणपणातील बाळपणाची लहर. कुणी बघत नाही तो चला गडे लवकर, आंबट गोडी चाखू वाटता पूर्वा की छंद. जाळीमंदी पिकली करवंद, जाळीमंदी पिकली करवंद. मज लाज वाटते सांगाया ते धनी, घ्या तुमचं तुम्ही जरा तरी समजुनी. पाळणा उद्याचा हलतो माझ्या मनी, दऱ्या टेकड्या चला ढुंडूया होनी बेबंद. जाळीमधी पिकली करवंद, जाळीमंदी पिकली करवंद. तर अशी ही जाळीमध्ये पिकली करवंद आहेत.
रानमेवा आहे. लई गोड मैना, काळी काळी मैना, डोंगरची मैना, काळी काळी मैना, अशी ही डोंगरची दऱ्याखोऱ्यातील मैना. आता पावसाळा सुरू होणार आहे, उन्हाळा मेच्या टप्प्यामध्ये जाणार आहे आणि बाजारात ही मैना येणार आहे. तिचा आस्वाद घ्यायला विसरू नका. ही रानमेवा, रानफळं दुर्मिळ असतात. इथून पुढच्या पिढीला ती पाहायला मिळतील, चाखायला मिळतील ह्याचा काही भरोसा नाही. आणि आजकालच्या आया ते आयुर्वेदिक आहे, चांगलं आहे, आम्ही लहानपणी खाल्लं म्हणून कुठल्याही किमतीला मॉलमधून विकत आणून आपल्या लेकरांना भरवतील. लेकरं बर्गर, पिझ्झा, नूडल्स, वडापाव खाणारी आहेत, त्यांना गोड वाटेल का नाही मला माहिती नाही. परंतु आपल्या मागच्या पिढीला आणि आजच्या पिढीला ज्यांनी ही चाखलं आहे त्यांना हा रानमेवा नक्कीच गोड वाटेल आणि ते नक्कीच साथ घालतील. जाळीमध्ये पिकली करवंद आणि ही करवंद, ही काळी मैना खाऊन ते स्वतःला धन्य समजतील, कारण त्यांना माहिती आहे ह्या रानमेवाचा गोडवा, रानमेवाची ताकद आणि रानमेवाने फुलवलेलं त्यांचं बालपण. तुम्हाला माहिती होतं का? तुम्हाला हे जाणून ऐकून नक्कीच काहीतरी वेगळं वाटत असेल. तेव्हा आपलं फेसबुकवरचं पेज असेल, आपलं इंस्टाग्राम अकाउंट असेल, आपला यूट्यूबवरील चॅनल असेल, त्या सगळ्यांना सबस्क्राईब करायला, फॉलो करायला विसरू नका. आणि असेच चांगले चांगले वेगळ्या विषयावरील विविध विषय पाहण्यासाठी यूट्यूब चॅनल असेल, फेसबुक पेज असेल, इंस्टाग्राम अकाउंट असेल, त्याला सगळ्याला जोडून घ्या तुम्ही सर्वांनी, असं मला तुम्हाला या निमित्ताने सांगायचं आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम, जय जगन्नाथ, जय सनातन.